लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मी आहे गंगाखेडमधून. मनसेचे नेते बालाजी मुंडे यांच्यावर सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे उपविभागीय अभियंता बालाजी पवार यांनी दाखल केलेला खोटा गुन्हा परत घ्यावा यासाठी मंगळवारी दिनांक 30 जानेवारी रोजी सर्वपक्षीय गंगाखेड बाजारपेठ बंदचे आवाहन करण्यात आले होते. मात्र जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षकांनी सर्वपक्षीय शिष्टमंडळास निपक्ष तपासाचे ठोस आश्वासन दिल्यामुळे व व्यापाऱ्यांची गैरसोय होऊ नये या हेतूने उद्याचा बंद मागे घेण्यात आल्याची माहिती माजी नगराध्यक्ष तथा भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य रामप्रभू मुंडे यांनी दिली आहे. मनसे नेते बालाजी मुंडे यांच्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपविभागीय अभियंता खंडणी व शासकीय कामात अडथळा आणणे असे खोटे गुन्हे गंगाखेड पोलीस ठाण्यात दाखल केले होते. या प्रकरणी शनिवारी सर्वपक्षीय नेते पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे व जिल्हा पोलीस अधीक्षक रागसुधा आर यांची भेट घेऊन खोटे गुन्हे परत घ्यावेत असे निवेदन दिले होते. या प्रकरणी जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षकांनी निपक्ष व ठोस तपासाचे सकारात्मक आश्वासन दिलेले आहे. तसेच गंगाखेड बाजारपेठेत पेठेतील व्यापाऱ्यांची गैरसोय होऊ नये या सहहेतूने मंगळवारचा सर्वपक्षीय बंद मागे घेण्यात आल्याची माहिती माजी नगराध्यक्ष रामप्रभू मुंडे यांनी दिली आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.